नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. एक जुलैपासून अर्ज सुरू होणार आहेत. तर लक्षात घ्या, जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर ही महत्त्वाची सात कागदपत्रे तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. जर ही सात कागदपत्रे नसतील तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच पहिलं कागदपत्र आहे आधार कार्ड. तर तुमच्याकडे आधार कार्ड असलं पाहिजे, कोणत्याही प्रकारची स्पेलिंग मिस्टेक त्या आधार कार्डवरती नसली पाहिजे. दुसरं महत्त्वाचं कागदपत्र म्हणजेच डोमासाईल प्रमाणपत्र. तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात या संदर्भात प्रमाणपत्र लागेल. डोमासाईल प्रमाणपत्र नसेल तर तुमचा जन्मदाखला देखील लागणार आहे. तर या दोघांपैकी एक कागदपत्र तुम्ही सबमिट करू शकता. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं कागदपत्र आहे की दोन पॉईंट पाच म्हणजेच अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न नसावं. तर अडीच लाखाच्या खाली उत्पन्न असल्याचा उत्पन्नाचा चालू वर्षाचा दाखला जो एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत वैध आहे, हा दाखला तुम्हाला सादर करावा लागेल. वेळ कमी आहे त्यामुळे लवकरात लवकर ही कागदपत्रे तुम्हाला गोळा करायची आहेत. तर उत्पन्नाचा दाखला झाल्यानंतर चौथं महत्त्वाचं कागदपत्र आहे बँक पासबुक. तर नॅशनलाइज बँकेचं पासबुक लागेल आणि या पासबुकवरती जे नाव आहे तेच तुमच्या आधार कार्डवरती पाहिजे. कुठल्याही प्रकारचं स्पेलिंग मिस्टेक नसलं पाहिजे आणि याचबरोबर तुमचं बँक खातं तुमच्या आधार कार्डजवळ संलग्न म्हणजेच आधार सीडिंग असणं गरजेचं आहे. याची देखील तुम्हाला काळजी घ्यायची आहे, कारण का सदरचा लाभ डायरेक्ट बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर यामध्ये पाचवं महत्त्वाचं कागदपत्र रेशन कार्ड. रेशन कार्डमध्ये देखील तुमचं नाव असलं पाहिजे. त्यानंतर पुढचं आहे हमीपत्र आणि फोटो. तर हमीपत्र तुम्हाला ऑनलाईन फॉर्ममध्ये भरायचं आहे आणि फोटो तुमचा लाईव्ह फोटो हा घेतला जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची कागदपत्रे आहेत. ही कागदपत्र जर तुमच्याकडे असतील तरच तुम्हाला अर्ज भरता येईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. या योजनेसंदर्भात तुमच्या काही शंका असतील तर आपल्या चॅनलवर नक्की कळवा. तर अशा प्रकारे योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.